नमस्कार, मी सौ स्वाती चंद्रशेखर अदमाने. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आहे श्री गणेश जयंती. माघ शुद्ध तृतीया या तिथीला गणेश जयंती साजरी करतात. तर या दिवशी तिलकुंद चतुर्थी असंही या दिवसाला म्हटलं जातं, कारण की गणपती बाप्पाला प्रिय असणारे मोदक तिळाचे बनवून त्याचा प्रसाद या दिवशी दाखवला जातो. आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेऊया. गणपती बाप्पा अर्थातच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्या जिव्हाळ्याचा आवडीचा विषय आणि तो 64 कला आणि 14 विद्यांचा अधिपती असा हा बुद्धिदायी, वरदवंत, आशीर्वाद देणारा गजानन. त्याच्या जन्माची आपण माहिती आज घेऊया. हिमालयातील पंचकैलासापैकी असलेल्या मध्य कैलासामध्ये वसलेला अतिशय रम्य असा परिसर आहे आणि तो रहस्यमयी परिसर आहे डोडीताल. या प्रदेशाला येथील स्थानिक लोक पूर्वीपासून गणेशाचं जन्मस्थान म्हणून संबोधतात. पुराणातही या गोष्टीची पुष्टी आपल्याला सापडते. स्थानिक लोक याला शिवाचं मध्य कैलास म्हणतात, मात्र मूळ कैलास इथून काही शे किलोमीटर अंतरावर आहे. भगवान गणेशाला स्थानिक बोलीमध्ये इथे दोडी राजा असं म्हणतात, जे केदारखंडामधील गणेशाचं लोकप्रिय नाव दुंडीसर या नावाचा अपभ्रंश आहे. मान्यतेनुसार गणेश तत्वाच्या या अवताराचं नाव धुंडीराज आहे. यातील धुंडी म्हणजे हत्तीची सोंड, त्याचा ताल म्हणजे धुंडीताल, ज्याचा पुढे अपभ्रंश होऊन तो डोडीताल असा उच्चारला जाऊ लागला. हेच ते ठिकाण आहे जिथे पार्वती माता स्नानासाठी येत असे आणि तिने तिच्या उटणं आणि हळदी म्हणजे चंदन आणि हळदीपासून एक सुंदर आणि सुरेख अशी मूर्ती बनवली. तीच ही गणपतीची मूर्ती आणि ती आदिशक्ती असल्यामुळे तिने त्या मूर्तीमध्ये प्राण फुंकला आणि तोच हा आपला गणपती बाप्पा. केवळ नामस्मरणानं उत्साह, चैतन्य आणि सकारात्मकतेचा संचार होणाऱ्या गणपती बाप्पाचं गाव म्हणजे जन्मस्थान हे डोडीताल ते हे आहे. बुद्धीची देवता, विघ्नहर्ता, सुखकर्ता, 14 विद्या आणि 64 कला यांचा अधिपती असलेला गणपतीचा जन्म गणेश चतुर्थीच्या दिवशी डोडीताल इथे झाला.
गणपती बाप्पाच्या जन्माची कथा फारच रंजक आहे. त्याच्या जन्माच्या अनेक कथा आहेत. स्कंदपुराण, ब्रह्मवैवर्त पुराण, लिंगपुराण, मत्स्यपुराण अशा वेगवेगळ्या पुराणात त्या वर्णिल्या गेलेल्या आहेत. पण प्रचलित कथेप्रमाणे दैवी पुराणात असलेल्या उल्लेखानुसार सत्ययुगात पार्वती देवीनी मध्य कैलास इथल्या याच डोडीताल या ठिकाणी स्नानाच्या वेळी आपल्या अंगावरील हळद, चंदन उटीने सुंदर अशी मूर्ती घडवून त्यात प्राण फुंकले आणि गणपतीचा जन्म झाला, हे सर्वश्रुत आहे. गणपती हा पार्वती देवीचा अत्यंत लाडका मुलगा होता. गणपती हा प्राकृत स्वरूपात आपल्या पोटी जन्माला यावा यासाठी पार्वतीने आद्य गणेश तत्वाची अनेक वर्ष तपसाधना करून पुण्यक व्रत केले होते आणि त्याच तपोबलाने या मूर्तीत ते प्राण आणि गणेश तत्व प्रस्थापित तिने केले. डोडीताल क्षेत्री अंघोळीला जात असताना, स्नानाला जात असताना देवी पार्वतीने गणेशाला द्वाराजवळ उभे राहण्याची आदेश केला. आईचा आदेश शिरसावंद्य मानून गणपती दाराजवळ बसून राहिला. तेवढ्यात महादेव शिवशंकर तेथे आले. महादेवांनी आत जाण्याचा प्रयत्न केला असता गणपतीने त्यांना अडवले. तमोगुण प्रधान महादेव क्रोधित झाले आणि पिता पुत्रांमध्ये युद्धजन्य परिस्थिती उद्भवली. महादेवाच्या त्रिशूळ प्रहारामुळे गणपतीचे मूळ शिर धडावेगळे झाले. गणपतीला निश्चित पडलेले पाहून पार्वती माता अत्यंत क्रोधित झाली. पुढे महादेवींनी नंदी व अन्य गणांना जंगलात उत्तर दिशेला प्रयाण करताना जो प्रथम जीव दिसेल त्याचे शिर आणण्यास सांगितले. पूर्वजन्मातील गजासूर नामक राक्षस असलेल्या हत्तीच्या पूर्व प्रारब्धाने शिवतत्व आणि गणेश तत्वाचा योग आणि शिव आणि आदिशक्तीचे सानिध्य त्याला गणेश तत्व रूपात लाभेल असा आशीर्वाद होता. पुढे तेच हत्तीचे मस्तक योगबलाने जोडले आणि तत्वरूपातील गणेशाला पूर्ण रूप प्राप्त झाले. श्री गणेश तत्व हे आदितत्व म्हणून ओळखलं जातं. अथर्वशीर्षाच्या सुरुवातीलाच त्वमेव प्रत्यक्षम तत्वमसी असं म्हटलं आहे. स्वतः आदिशक्ती माता पार्वतीने गणेश तत्वाची त्या निर्गुण रूपातून स्थूल रूपात तो आपल्या पोटी जन्माला यावा यासाठी एक कल्प तपस्या केली होती. श्री गणेश तत्वरूपात आशीर्वाद द्यायला हजर होते असा नेहमीच येथे उल्लेख सापडतो. श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृतातील 5व्या अध्यायातील उल्लेखानुसार ऐनविलीचे गणपती म्हणजेच श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजेच दत्तरूपात गुरुतत्वात गणेश तत्व हे अंतर्निहित आहे हे दर्शविते.
डोडीताल हेच ते स्थान आहे जिथे गणेश तत्वाने अनुग्रहित केलेली स्पंदने आहेत. शांत आणि सुंदर वातावरणामुळे हा ताल उत्तर भारतातील सर्वात सुंदर उंचावरील तालांपैकी एक आहे. दुर्मिळ हिमालयीन तपकिरी ट्रॉन प्रजातीचे मासे या तालात पाहायला मिळतात. येथील स्थानिक लोकांच्या सांगण्यावरून ब्रह्ममुहूर्तावर या ठिकाणी मंगलवाद्य, शंख, कर्णे यांचे आवाज आजही ऐकू येतात, पण दृष्टीस मात्र काहीच पडत नाही. आणि या तालात उतरण्यास किंवा नौकाविहार करण्यास अथवा स्नानास बंदी आहे, कारण की जिथे देवादिकांनी स्नान केले तिथे मनुष्य प्राण्यांनी स्नान करू नये असा प्रघात आहे. आणि हे स्थान अतिशय दुर्गम आहे. तिथे जाण्यासाठी 4-5 दिवसांचा ट्रेक करून जावं लागतं आणि जीवनावश्यक वस्तूंचीही तिथे मोठ्या प्रमाणात अभाव असतो. तर देवाचं जिथं जन्म झाला आहे, बाप्पांनी जिथे बालरूप जन्म घेतला ते स्थान किती शुद्ध आणि पवित्र असेल. तिथे मनुष्य प्राण्याने जाऊन
प्रदूषण
करू नये, काही तिथे त्या निसर्गाला हानी पोहोचू नये, हाच कदाचित देवाचा उद्देश असेल असंही मला वाटतं. गणपती ब्रह्मणस्पती वाचस्पती पासूनच पौराणिक गजवदन, गणेश, विघ्नेश्वर ही रूपं निर्माण झाली असे अभ्यासक मानतात. तत्वरूपात ही देवता ज्योतिर्मय मानली जाते. तिचा वर्ण लालसर सोनेरी आहे. अंकुश, कुऱ्हाड ही या देवतेची अस्त्रे आहेत. या देवतेच्या आशीर्वादाशिवाय कोणतेही इष्टकाम संभव होणार नाही असे मानले जाते. दुसऱ्या मतानुसार भारतात अनार्यांच्या हस्तिदेवता आणि लंबोदर यक्षाच्या एकत्रीकरणातून गणेश संकल्पना निर्मिली गेली. गणेश या मूळच्या अनार्य द्रविड देवतेचे आर्यीकरण झाले. गम हा गणपतीचा बीजमंत्र आहे असा उल्लेख अथर्व शीर्षोपनिषद या ग्रंथात येतो. गणपती बाप्पा अर्थातच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांची अतिशय लाडकी देवता. तो वरद विनायक आहे, तो चिंतामणी आहे, तो चिंता हरणारा आहे आणि अतिशय मनापासून आशीर्वाद देणारा आहे. गणपती ही बुद्धीची देवता आहे, त्याच्यामुळे बुद्धीसाठी तिचे आवाहन अवश्य केले जाते. भाद्रपद महिन्यात महाराष्ट्रात जास्त करून गणपती उत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. परंतु आज गणेश जयंती असल्यामुळे गणपती जन्माची पूर्ण कथा आणि त्याचा जन्म जिथे झाला ते डोडीगाव उत्तराखंडमध्ये आहे, त्याचा आपण थोडासा इतिहास बघितला. गणपती बाप्पा सर्वांनाच मनापासून आशीर्वाद देवो. सर्वांच्या आयुष्यात सुख, समृद्धी, ज्ञान, आरोग्य, बुद्धी आणि प्रगती आणो, हीच गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आणि सर्वांनी एकमताने म्हणूया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. कुठल्याही शुभ कामाची सुरुवात या गणपती बाप्पाच्या स्तवनाने होते, त्याच्या पूजेनेच होते. गणपती हा आद्य पूजक आहे. जेव्हा पृथ्वी प्रदक्षिणेची वेळ आली होती तेव्हाही बाप्पाने शंकर आणि पार्वती अर्थात आपल्या आईवडिलांना दैवत मानून त्यांच्या भोवती 3 प्रदक्षिणा घालून पृथ्वी प्रदक्षिणेचं पुण्य मिळवलं होतं. असा हा सर्वांचा लाडका गणपती बाप्पा आणि त्याचा आज आहे वाढदिवस. तो सर्वांनी जल्लोषात साजरा करावा. आणि आपला व्हिडिओ आवडला असल्यास सर्वांनी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करावे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची कृपाभिलाषी आहे. धन्यवाद.